नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, दहा ते पंधरा दिवसाचे हे ब्लाऊज मी शिवून झालेले आहे. तर बघा, हे बोटनेकमध्ये ब्लाऊज आहे. याचीवाली डिझाईन मी पाठीमागची अपलोड केलेली आहे. तर बघा, एकदम सोप्या पद्धतीमध्ये. तर बघा, हे बोटनेकचं ब्लाऊज आहे. तर बघा, हे मी साडेपाचशे रुपये याचीवाली शिलाई घेतलेली आहे. तर बघा, एरियानुसार कमी जास्त शिलाई होऊ शकते. तर बघा, त्याच्यानंतर हे अस्तरचं ब्लाऊज आहे कटोरीमधलं आणि बाई साडेनऊची बाई घेतलेली आहे आणि याला नॉट आणि लटकन लावलेलं आहे. तर बघा, याची शिलाई मी दोनशे किंवा दोनशे वीस रुपये घेणार आहे. तर बघा, एरियानुसार कमी जास्त शिलाई ही होऊ शकते. तुम्हाला मी पहिलेच म्हटलेलं आहे आणि पहिले पण मी शिलाई सांगितलेली आहे. बऱ्याच ताईची कमेंट आलेली आहे की कोणी म्हणतं शिलाई जास्त हो, कोणी म्हणतं कमी आहे. तर बघा, ह्या कटोरी ब्लाऊज आहे हे पण आणि याला मी ही जी लेस लावलेली आहे ही शंभर रुपये मीटर भेटते. तर बघा, ब्लाऊजची शिलाई दोनशे वीस रुपये घेणार आहे आणि जी लेस घेतलेली आहे ती शंभर रुपयाची घेणार आहे. तर बघा, या पद्धतीने अशी याला एक ले लेस लावलेली आहे गोल गळ्याला. तर बघा, हे हे पण अस्तरचंच आहे, पण हे गोल गळ्याचं आहे आणि याला काहीच लटकन वगैरे नाही लावले, त्याच्यामुळे हे दोनशे रुपये शिलाई घेणार आहे. तर बघा, हे अस्तर मी जे ब्लाऊजला लावते हे अस्तर मी माझ्यातर्फेच लावत असते, त्याच्यामुळे मी शिलाई अस्तरची पण धरून याच्यामध्ये लावत असते. तर बघा, या पद्धतीमध्ये त्याच्यानंतर तर बघा, हे आहे एक ब्लाऊज. तर बघा, हे तुम्हाला मी कसं कट करायचं ते दाखवलं होतं. तर बघा, हे शिवायला खूप जड गेलेलं आहे. तर हे बघा, हे प्रिन्स कटमध्ये आहे. तर बघा, मी याची शिलाई साडेतीनशे रुपये घेणार आहे, कारण हे शिलाईला खूप जड गेलं होतं मला शिवताना आणि नखालासुद्धा हे आरशे लागले होते. तर बघा, हे मी तुम्हाला कट करून पण दाखवले होते सोबतच हे ब्लाऊज मी कसे कट करायचे आहे एका कस्टमर सो असले तर सोबत. तर बघा, याची शि याची पण शिलाई मी दोनशे वीस रुपये घेणार आहे. तर बघा, याला नॉट लावलेली आहे आणि लटकन पण आणि अस्तर माझंवाला आहे. तर बघा, याला हे याची पण डिझाईन मी कशी शिवायची आहे ती अपलोड केलेली आहे, कारण याचा आयताच गळा होता. तर बघा, हे फोर टक्समध्ये ब्लाऊज आहे. तर मी याची शिलाई अडीचशे रुपये घेतलेली आहे. तर बघा, हे पण ब्लाऊज फोर टक्समध्ये आहे आणि बाई नऊ दहाची बाई आहे. तर बघा, याची दोनशे रुपये शिलाई घेणार आहे मी किंवा दोनशे दहा याला पाठीमागून जे उरलेलं काठ होतं तो पण लावून घेतलेला आहे. तर याची शिलाई मी दोनशे वीस किंवा दोनशे दहा घेणार आहे. तर बघा, हे पण फोर टेक्समध्ये ब्लाऊज आहे आणि याचा असा गळा घेतलेला आहे. तर मी याची शिलाई अडीचशे रुपये घेणार आहे या पद्धतीने. तर बघा, हे ब्लाऊज पण मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे ते पण केलेलं आहे, त्याची पण व्हिडिओ नक्की बघा. तर बघा, हे पोटली डिझाईन आहे, तर याची शिलाई मी तीनशे रुपये घेणार आहे. तर बघा, एवढे सारे मी ब्लाऊज शिवलेले आहे. तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.